नमस्कार, दुपारच्या या बातमीपत्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज सकाळपासून घडलेल्या सगळ्या घडामोडींचा सविस्तर आढावा आपण आजच्या बातमीपत्रामध्ये घेतोय. राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना आता वेग आलाय. पंतप्रधान मोदींच्या निवासस्थानी संरक्षण सचिव राजेश कुमार सिंह यांनी जाऊन त्यांची भेट घेतली. दोघांमध्ये तब्बल 1.5 तास चर्चा झाली आणि त्यामुळेच युद्धाचे ढग आता आणखी गडद झाल्याचं कळतंय. काहीतरी मोठं घडण्याची शक्यता आहे. येत्या काही दिवसांमध्ये काहीतरी मोठं घडू शकेल असा अंदाज वर्तवला जातोय. 3 मेला नौदल प्रमुख दिनेश के त्रिपाठींनी घेतली मोदींची भेट. त्यानंतर 4 मेला वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग आणि मोदींची भेट झाली. 5 मेला आज संरक्षण सचिव राजेश कुमार सिंहांनी आज पंतप्रधानांची पुन्हा भेट घेतली आहे.